कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही मनातल्या मनात निर्णय घेता, उद्यापासून मी बदलणार, मी हे करणार, मी हे सोडणार, पण उद्या येतो आणि तुम्ही पुन्हा त्याच जुन्या सवयींमध्ये अडकलेले असता? कधी विचार केलाय, इच्छाशक्ती म्हणजे नेमकं काय? काही लोक एवढी ताकद कशी जमवतात आणि काही लोक वारंवार का हरतात? आजचा हा सारांश तुमचं आयुष्य बदलू शकतो, कारण या पुस्तकात सांगितलेल्या गोष्टी तुमची काम करण्याची पद्धत, निर्णय घेण्याची शैली आणि स्वतःला नियंत्रित करण्याची क्षमता संपूर्णपणे बदलवू शकतात. ही फक्त एक सेल्फ हेल्प गोष्ट नाही, ही तुमच्या मेंदूचं विज्ञान आहे. इच्छाशक्ती कशी काम करते, ती कशी वाढवायची आणि ती कशी वाया घालवली जाते. आज आपण The Willpower Instinct या पुस्तकाचा सखोल, प्रॅक्टिकली लागू होणारा मराठी सारांश पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास will power वाढवणारी एंड स्क्रीन ॲक्शन प्लॅन देणार आहे. लेखिका केली मॅकगॉनिगल यांचा संदेश, ऑथर मेसेज. केली मॅकगॉनिगल हे स्टॅनफर्ड विद्यापीठात हेल्थ सायकॉलॉजी शिकवतात. त्यांचं संशोधन एकाच प्रश्नावर आधारित आहे, तो म्हणजे लोकांना चांगल्या सवयी माहीत असतात, तरीही ते त्या पाळू का शकत नाहीत? त्यांचं म्हणणं आहे की इच्छाशक्ती ही जन्मजात नसते, ती मनाची, मेंदूची आणि वातावरणाची एकत्रित कला आहे. त्यांचा मुख्य संदेश असा, Willpower is a skill, not a gift. म्हणजेच इच्छाशक्ती ही कौशल्य आहे, शिकता येते, वाढवता येते आणि कोणत्याही वयात सुधारता येते. या पुस्तकात त्यांनी वैज्ञानिक संशोधन, एक्सपेरिमेंट्स आणि सायकॉलॉजीच्या आधारावर आपल्याला बदलण्याची खरी पद्धत दिली आहे. विषय एक, इच्छाशक्ती म्हणजे नेमकं काय? आपण इच्छाशक्तीला खूपच गुंतागुंतीची गोष्ट मानतो, पण लेखिका सांगतात की इच्छाशक्ती म्हणजे तीन गोष्टींचं एकत्रित खेळ आहे. एक, I will, मी करणार. ही तुमची ती क्षमता जिथे तुम्ही स्वतःला एखादी सकारात्मक कृती करण्यासाठी ढकलता. उदाहरण, मी रोज तीस मिनिटं वाचणार, मी आज व्यायाम करणार, मी आज वेळ वाया घालवणार नाही. दोन, I won't, मी करणार नाही. ही म्हणजे वाईट सवयींना नकार देण्याची ताकद. उदाहरण, मी सोशल मीडियामध्ये दोन तास अडकणार नाही, मी जंक फूड खाणार नाही, मी अनावश्यक राग किंवा इम्पल्सिव्ह रिॲक्शन्स देणार नाही. तीन, I want, मला खरं काय हवंय. ही तुमची दीर्घकालीन इच्छा, जिच्यासाठी तुम्ही I will आणि I won't दोन्ही प्रयत्न करत असता. उदाहरण, मला फिट व्हायचं आहे, मला सक्सेसफुल व्हायचं आहे, मला आर्थिक स्वातंत्र्य हवं आहे. लेखिका सांगतात की इच्छाशक्ती म्हणजे सेल्फ कंट्रोल नव्हे, तर सेल्फ अंडरस्टँडिंग. तुम्ही स्वतःला जाणून घेतला की तुम्ही स्वतःला नियंत्रित करू शकता.
खरा ट्विस्ट: इच्छाशक्ती शत्रू नाही, ऊर्जा आहे. इच्छाशक्ती ही मर्यादित असते. तुम्ही दिवसभर निर्णय घेत असता आणि ही ऊर्जा संपत जाते. म्हणूनच रात्री नऊ दहा वाजता लोक जास्त जंक खातात, टार्गेट मोडतात, स्क्रोल करतात, कारण इच्छाशक्ती कमी होते. पुस्तकाचा पहिला धडा असा: तुमची इच्छाशक्ती किती मर्यादित आहे हे समजणं म्हणजे बदलाची पहिली पायरी. विषय दोन, तुमचा मेंदू इच्छाशक्ती कशी नष्ट करतो. आपल्या मेंदूत दोन भाग असतात. एक, प्राचीन मेंदू, जो तात्काळ सुख शोधणारा. दोन, आधुनिक मेंदू, जो भविष्याचा विचार करणारा. दोघांमध्ये सतत युद्ध चालू असतं. तुम्हाला एखादी गोष्ट करायची असते, पण शरीर म्हणतं, थोडं झोपूया. तुम्हाला व्यायाम करायचा असतो, पण मेंदू म्हणतो, आज नाही, उद्या. हे संघर्ष सायन्सने सिद्ध केलेत. स्ट्रेस, इच्छाशक्तीचा सर्वात मोठा शत्रू. स्ट्रेस असताना मेंदूला सर्व्हायवल जास्त महत्त्वाचं वाटतं. दीर्घकालीन फ्युचर गोल्स फारसे महत्त्वाचे वाटत नाहीत. म्हणूनच stress, impulsive decisions, will power कमी. काही लोक स्ट्रेसमध्ये ओव्हर इटिंग करतात, काहीतरी ऑनलाईन शॉपिंग करतात किंवा टिकटॉक किंवा इंस्टाग्राममध्ये पळून जातात. लेखिका सांगतात की स्ट्रेस कमी केला की इच्छाशक्ती आपोआप वाढते. मानसिक थकवा, इगो डिप्लेशन. दिवसभर घेतलेले डिसिजन्स तुमची इच्छाशक्ती संपवतात. म्हणूनच सकाळचे निर्णय तुम्ही शांतपणे आणि योग्य घेता, पण रात्री तुम्ही चुकीचे ईट, स्क्रोल किंवा डिले करता. मेंदूला आळशी बनवणाऱ्या तीन गोष्टी: झोपेची कमतरता, सतत मल्टीटास्किंग, सोशल मीडियाचं ओव्हरलोड. जेव्हा मेंदू ओव्हरलोड होतो, तेव्हा तो तुम्हाला शॉर्टकट्स घेण्यास भाग पाडतो. या चॅप्टरचा मुख्य टेकअवे: इच्छाशक्ती नसणे म्हणजे तुमच्या स्वभावाचा दोष नाही, तो मेंदूचा नॅचरली होणारा ओव्हरलोड आहे. विषय चार, इच्छाशक्ती कशी वाढवण्याचं विज्ञान. या भागात लेखिका प्रॅक्टिकली काम करणाऱ्या तंत्रांचा आधार देतात. एक, माइंडफुलनेस, आत्मजागरूकता. माइंडफुलनेस म्हणजे फक्त दहा मिनिटं शांत बसून स्वतःच्या श्वासाकडे लक्ष देणं. हे अभ्यास सिद्ध करतात की इम्पल्सिव्ह रिॲक्शन्स कमी होतात, क्रेविंग कमी होते, कॉन्सन्ट्रेशन वाढते, इच्छाशक्ती मजबूत होते. कितीही व्यस्त असाल, रोज दहा मिनिटं श्वासाकडे लक्ष देण्याचं सिंपल मेडिटेशन केल्यास मेंदूचं सेल्फ कंट्रोल सेंटर मजबूत होतं. दोन, विलपावर मसल. लेखिकांच्या मते इच्छाशक्ती ही स्नायूसारखी असते. तुम्ही ती जितकी वापराल तितकी ती विकसित होते. उदाहरण, एखादी छोटी सवय पाळणं, दररोज पाच मिनिटं चालणं, पाच मिनिटं वाचन. ही लहान सवयी तुमच्या मेंदूला मोठ्या सवयींसाठी तयार करतात. स्मॉल डिसिप्लिन अखेरीस बिग डिसिप्लिन. तीन, फ्युचर सेल्फ व्हिज्युलायझेशन. ध्येयातील तुमची भविष्यातली व्हिजन कल्पना करा. ती व्यक्ती काय करते, कशी विचार करते, कशी जगते.
जेव्हा तुम्ही फ्युचर सेल्फची इमेज मनात तयार करता, तुमचे आजचे निर्णय आपोआप मजबूत होतात. लेखिका सांगतात, "You must meet your future self every day so that your present self behaves better." विषय पाच, इच्छाशक्ती का तुटते आणि त्यावर उपाय. आपण कधीकधी मी काल चांगलं केलं, त्यामुळे आज थोडं ढिलं चालेल असा विचार करतो. याला सायकॉलॉजीमध्ये मॉरल लायसन्सिंग म्हणतात. उदाहरण, काल व्यायाम केला म्हणून आज जंक खाणं, काल खूप काम केलं म्हणून आज स्क्रोलिंग करणं, काल डिसिप्लिन पाळलं म्हणून आज मूड ऑफ करून टास्क स्किप करणं. हा मनाचा भ्रम आहे आणि इच्छाशक्ती तोडतो. उपाय, सतत स्वतःचं निरीक्षण करणं, सेल्फ मॉनिटरिंग. ज्या लोकांनी स्वतःच्या सवयीचा ट्रॅक ठेवला, जसे की किती वेळ फोन वापरला, किती कॅलरी घेतल्या, किती वेळ वाया घालवला, त्यांची इच्छाशक्ती दुप्पट सुधारली. Tomorrow illusion. आपल्याला वाटतं की उद्या आपल्यात जास्त ऊर्जा, जास्त प्रेरणा, जास्त वेळ असेल, पण उद्याचा तुम्ही आजच्यासारखाच असाल. यावर उपाय, आजपासून सुरुवात करा. कितीही छोटी असेल तरी करा. गिल्ट आणि शेम इच्छाशक्ती कमी करतात. जेव्हा आपण सवय मोडतो तेव्हा गिल्ट येतो. गिल्ट आला की मेंदू कम्फर्ट शोधतो आणि आपण पुन्हा तीच सवय करतो. उपाय, स्वतःला दोष देऊ नका. पुढचा क्षण सुधारून टाका. असलेलं काम लगेच त्याच वेळेस सुधारा. विषय पाच, इच्छाशक्तीची अंतिम सवयी, डेली टूलकिट. लेखिकेने दिलेले प्रॅक्टिकली लागू होणारे पाच शक्तिशाली तंत्र. एक, पॉज अँड प्लॅन रिस्पॉन्स. काहीतरी इम्पल्सिव्ह करावंसं वाटलं, जसे की फोन उचलणं, जंक खाणं, अँगर रिॲक्शन, फक्त पाच सेकंद थांबा. पाच सेकंद पुरेसे आहेत तुमचा इम्पल्सिव्ह मेंदू शांत करण्यासाठी. यामुळे डिसिजन बदलतो. दोन, टेन मिनिट रूल. क्रेविंग आली की स्वतःला सांगा, दहा मिनिटांनी करतो. बहुतेक क्रेविंग दहा मिनिटात आपोआप निघून जातात. तीन, एन्व्हायरमेंट डिझाईन. इच्छाशक्ती वाढवण्यासाठी इच्छाशक्ती वापरण्याची गरज नसावी असे वातावरण तयार करा. फोन दुसऱ्या खोलीत ठेवा. जंक फूड घरात आणूच नका. अभ्यास किंवा काम करण्याची जागा नीट ठेवा. वातावरण तुम्हाला चुकीच्या सवयींपासून दूर ठेवेल. चार, will power अँकर. एक छोटी सवय जी तुमचं मन स्थिर ठेवते. उदाहरण, सकाळी दोन मिनिटं प्राणायाम, रात्री पाच मिनिटं वाचन, सकाळी एक ग्लास कोमट पाणी. ही छोट्या अँकर्स तुमची मोठी काम करण्याची क्षमता वाढवतात. पाच, सोशल कमिटमेंट. ध्येय कोणाला सांगा. मेंदूला जबाबदारी वाटते आणि आपलं वर्तन स्ट्रेंथन होतं. मित्रांनो, इच्छाशक्ती ही जादू नाही, ती एक स्किल आहे. तुम्ही रोज ती शिकताय, मजबूत करताय आणि अपग्रेड करताय. या पुस्तकातील शिकवण एक गोष्ट स्पष्ट करते, तुम्ही स्वतःला बदलू शकता आणि ते सायन्स बॅक्ड आहे.
आजच्या सारांशात तुम्हाला व्हॅल्यू मिळाली असेल तर पुढचा स्टेप असा: तुमच्या आयुष्यातील एक क्षेत्र निवडा आणि या तंत्रांपैकी एक तंत्र आजच लागू करा. आजपासून तुमचा नवीन विलपावर जर्नी सुरू होऊ द्या. आणि आता एंड स्क्रीनसाठी बुकबुलीवर मी आधीच एक शक्तिशाली व्हिडिओ सारांश अपलोड केला आहे, Start with Why, Simon Sinek. तो व्हिडिओ तुमचा विचार करण्याचा पॅटर्न बदलवून टाकेल. इच्छाशक्ती समजली, आता उद्दिष्टाचं कारण जाणून घ्या. व्हिडिओ स्क्रीनवर दिसत आहे, जरूर पहा. बुकबोलीकडून धन्यवाद. पाहत रहा, शिकत रहा, बदलत रहा.